महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा विजय मिळाल्याच्या निमित्तानं देवळाली गावातील शिवसेना शिंदे गटानं जल्लोष साजरा केला. देवगावला महात्मा गांधी पुतळ्यासमोर फटाके फोडून गुलालाची उधळण करत विजयाचा आनंद व्यक्त करण्यात आला. महायुतीनं राज्यात सव्वा दोनशेहून अधिक जागांवर विजय मिळवला असून या यशाचं मोठं श्रेय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना दिलं जात आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी लाडक्या बहिणींसाठी योजना आणली आणि शेतकऱ्यांसाठी योजना आणल्या. सर्व उद्योजक, कामगार वर्गासाठी, सर्वसामान्य जनतेसाठी केलेल्या कामामुळे महायुतीला हे यश मिळालं आहे. या यशाच्या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक सूर्यकांत आप्पा लवटे यांनी पुढील मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेच राहतील असा विश्वास व्यक्त केला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीनं महाराष्ट्रात घवघवीत यश मिळवलं असल्याचं त्यांनी सांगितलं.
बघत असन पूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचा जी गोडधोड चालू आहे, सव्वा दोनशेच्या पुढं जागा ह्या महायुतीला भेटत आहे आणि याचं सगळ्यात मोठं श्रेय आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे अडीच वर्षामध्ये जनतेसाठी, माझ्या लाडक्या बहिणींसाठी, कामगार वर्गासाठी जे काम केलं आहे त्याच्या माध्यमातून हे सगळं यश दिसतंय महायुतीला. याची किमया फक्त एकनाथ शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब आणि आमचे अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली साठी सर्व सर्व सीटं निवडून आले आहे आणि निश्चित पुढचे सुद्धा मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे राहतील अशी आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना व सगळ्या पदाधिकाऱ्यांना अपेक्षा आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने महायुतीची जी विजयाकडची जी घोडदौड चालू आहे, अशी ही ऐतिहासिक घोडदौड आहे. या म्हणजे पूर्वीच्या इतिहासामध्ये देखील इतक्या मोठा भरभरून यश या ठिकाणी मिळालं नव्हतं, पण दोनशेच्या पलीकडे, सव्वा दोनशेच्या पलीकडे आज महायुतीचे उमेदवार पूर्ण महाराष्ट्रावर इथे निवडून येत आहेत. Nashik रोड आणि पंचवटीमधला आपला जे उमेदवार आहे आदरणीय राहुल ढिकले हे किमान एक लाख पंचवीस हजार मतांनी निवडून येणार आहेत. आता सुद्धा ते ऐंशी हजार मतांनी पुढे आहेत चाललेले. आणि Nashik च्या या पूर्ण जनतेने, Nashik रोडच्या जनतेने जे आदरणीय राहुलभाऊ ढिकले यांच्यावर विश्वास व्यक्त केला त्याबद्दल आम्ही सर्व सर्व मतदारांचे मनापासून येथे आभार व्यक्त करतो. आदरणीय शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने या अडीच वर्षामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे योजना आणली, ज्या प्रकारे जे काम केलं, गोर गरिबांसाठी काम केलं, लाडकी महिलांसाठी काम केलं, मजुरीसाठी काम केलं, शेतकऱ्यांसाठी काम केलं, कामगार वर्गांसाठी काम केलं, आज त्यांच्या या अहोरात्र ज्या माणसांनी चोवीस तासामध्ये जो माणूस वीस वीस तास काम करत होता, आज त्याचा परिणाम पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज महायुतीचा झंझावात या ठिकाणी दिसत आहेत. मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब आणि आदरणीय आमचे राहुल भाऊ यांना मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
यावेळी माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया, कुमार पगारे, गिरीश लवटे, स्वप्नील लवटे, किरण राक्षे, संदेश लवटे, कुमार लोंढे, करण पार्टी, विशाल बागडे, करण पारचे, नितीन गोयर, सुनियन साब या आणि पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.